शेवगाव तालुक्यातील सुकळी येथील प्रगतिशील शेतकरी जिजासाहेब गरड यांच्या शेतामधील गट नंबर 26 मध्ये maharashtra शासनाच्या मृदू व जलसंधारण विभागाअंतर्गत 44 लाख रुपये खर्चाचे कोल्हापूर पद्धतीचे बंधाऱ्याचे काम सुरू आहे. बंधाऱ्याचे काम हे अतिशय दर्जाहीन व निकृष्ट पद्धतीचे झाले असल्याचा आरोप शेतकऱ्याने केला आहे. बंधाऱ्याच्या कामाची संबंधित अधिकाऱ्यांनी समक्ष पाहणी करून दोषी व्यक्तींवर योग्य ती कठोर कारवाई करण्यासाठी शेतकरी जिजासाहेब गरड यांनी अहमदनगर येथील मृदू व जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना व जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, अन्यथा 25 एप्रिल रोजी संपूर्ण कुटुंबासह तसेच जनावरांसह सुरू असलेल्या बंधाऱ्यावर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन दिले आहे.
मी जिजाबा आसाराम गरड, राहणार सुकळी. माझ्या गट नंबर 26मध्ये जो बांधाऱ्याची मी इथून मागच एक तक्रार केली होती, त्याची काय साहेब लोकांनी दक्षता नाही घेतली आणि एक अधिकारी असे म्हटले की तुम्हाला काय करता येईल ते करून घ्या, भीममध्ये स्टील नाही, बंधारा निकृष्ट दर्जाचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला पाणी पण व्यवस्थित न मारता अधिकारी कोणी फिरकले पण नाही. यामुळे मी आज 8 दिवसा किंवा 25 तारखेला उपोषणला जनावरं ढोरं माझ्या पूर्ण कुटुंबासह बंधाऱ्याच्या साईटवर मी उपोषणला बसणार आहे. तरी याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा याचा काही विपरीत परिणाम घडला याला प्रशासन जबाबदार राहील.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.